नमस्कार, श्री गुरुदेव दत्त. आमचा परिवार या यूट्यूब चॅनलवर आपलं मनापासून स्वागत आहे. आणि आज आम्ही आलेलो आहोत चंदूरला. आणि चंदूरला हे नदीकाठाला एक गणपतीचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर. तर त्या मंदिरामध्ये मी, अर्चनाताई, वैशालीताई आणि आमची आत्या चंदूरची आणि दीपा आणि ह्यानी आणि आजोबा आणि अनु हे सर्वजण आलेलो आहोत मंदिरात गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी. तर चला, मी दाखवते तुम्हाला गणपती मंदिर कसं आहे इथलं. खूप छान आणि सुंदर मंदिर असं आहे हे, पाहू शकता. तुळजाभवानी मंदिर आहे हे, तुळजाभवानीचं मंदिर. मूर्ती सुद्धा खूप छान आणि सुंदर अशी आहे तुळजाभवानीची.
नदीकडचं पण गेलं ते.
चला, आपण एक प्रदक्षिणा मारूया. या साईडला नदी आहे दिसते, पाहू शकता तुम्ही. नदीच्या काठालाच मंदिर आहे हे. आत्या, कुठली नदी आहे हो ही? पंचगंगा नदी आहे ही, पंचगंगा. शाळेची मुलं इथे येऊन बसलेली आहेत डब्बा खाण्यासाठी. लॉन आहे इथं मोठं असं. वडाच्या झाडातच उंबराचं झाड फुटलेलं आहे, पाहू शकता. इथे दोन झाडे आहेत. वडाच्या झाडामध्येच उंबराचं झाड आलेलं आहे.
त्यालाच बसवलं दादा.
खूप मोठं वडाचं झाड आहे. जक्कूबाई मंदिर.
किती छान केले अजून.
साती
हे किती छान आहे बघ.
साती असराचं हे मंदिर आहे. आणि महादेवाची पिंड पाहू शकता तुम्ही किती मोठी आणि पूजा तर किती मस्त केलेली आहे. फुलांनी पिंड अशी सजवलेली आहे.
हे सगळं त्यांनी बांधलं.
तेच हनुमान मंदिर आहे.
हा.
गणपती अष्टविनायक आहे तिथे, एकाच ह्याच्यात अष्टविनायकाचं मंदिर. सुंदर असं गणपती मंदिर आहे.
अष्टविनायक आहे सगळं किती बोल.
पाया पडा आत्याने, इकडे बघा. चला, मंदिर किती छान आहे. अष्टविनायक आहे ना?
असं गोल घेत जा म्हणजे.
थांब. महाड लेण्याद्री, रांजणगाव, ओझरचा गणपती, थेऊरचा चिंतामणी, पालीचा मोरगावचा मोरेश्वर.
देवळात
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. सगळीकडे दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही मंदिरामध्ये थोडा वेळ बसलो. खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे आणि या मंदिराचा आवारसुद्धा खूप मोठा आहे. मंदिरासमोर आणि साईडला मोठमोठी अशी दोन लॉन आहेत आणि त्यामध्ये खूप छान फुलझाडे लावलेली आहेत त्यांनी. खूप सुंदर रेखीव असं मंदिर आहे हे. मंदिराच्या साईडलाच पंचगंगा नदी ही खूप मोठी आणि विस्तारलेली आहे, त्यामुळे हे ठिकाण निसर्गरम्य असे वाटतं आणि इथे आल्यावर शांत मनाला शांती व समाधान लाभते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.